Hello friends, welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2025, पेपर नंबर 2, विषय आहे सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आपण महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, प्रश्नांचे उत्तरे. फ्रेंड्स, जर माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर please friends, like, share and subscribe करा. सामाजिक शास्त्र या विषयामधील प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला बघा काय आहे. डॅश डॅश हा सर्वात मोठा महासागर आहे. काय आहे प्रश्न बघा, डॅश डॅश हा सर्वात मोठा महासागर आहे. तर फ्रेंड्स, या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा पुन्हा एकदा प्रश्न, डॅश डॅश हा सर्वात मोठा महासागर आहे. त्यासाठी चार पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 हिंदी महासागर, पर्याय नंबर 2 अटलांटिक महासागर, पर्याय नंबर 3 आर्क्टिक महासागर, पर्याय नंबर 4 पॅसिफिक महासागर. तर बघा याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 पॅसिफिक. पॅसिफिक हा सर्वात मोठा महासागर आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पॅसिफिक हा सर्वात मोठा महासागर आहे. प्रश्न पुढचा, चौसाच्या लढाईनंतर डॅश डॅशने शेराशाह हे नाव धारण केले. काय आहे प्रश्न पुन्हा एकदा ऐका. चौसाच्या लढाईनंतर डॅश डॅशने शेराशाह हे नाव धारण केले. त्यासाठी पर्याय दिलेले आहेत. पर्याय बघूया आपण. पर्याय नंबर 1 हुमायून, पर्याय नंबर 2 बाबर, पर्याय नंबर 3 शेरखान, पर्याय नंबर 4 अकबर. तर फ्रेंड्स, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. चौसाच्या लढाईनंतर डॅश डॅशने शेराशाह हे नाव धारण केले. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 शेरखान. चौसाच्या लढाईनंतर शेरखानने शेराशाह हे नाव धारण केले. प्रश्न पुढचा बघा, सोन्याचे नाणे मोहर, तांब्याचे नाणे कोणते असं विचारले. काय विचारले? सोन्याचे नाणे काय आहे? मोहर. तर तांब्याचे नाणे क्वेश्चन मार्क दिले आहे. त्यासाठी चार पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 रुपया, पर्याय नंबर 2 टंका, पर्याय नंबर 3 दाम, पर्याय नंबर 4 दिनार. प्रश्न पुन्हा एकदा बघा, सोन्याचे नाणे मोहर तर तांब्याचे नाणे कोणते? फ्रेंड्स, तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर याचं उत्तर बघा पर्याय नंबर 3 दाम. सोन्याचे नाणे मोहर तर तांब्याचे नाणे कोणते आहे? दाम. पुढचा प्रश्न, प्राचीन काली अरब हे डॅश डॅश होते. काय प्रश्न आहे बघा, प्राचीन काली अरब हे डॅश डॅश होते. तर त्याचे पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 निसर्गपूजक, पर्याय नंबर 2 चिन्हपूजक, पर्याय नंबर 3 प्राणीपूजक, पर्याय नंबर 4 व्यक्तिपूजक. तर फ्रेंड्स, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, प्राचीन काली अरब हे डॅश डॅश होते. तर त्याचं उत्तर कोणतं आहे? पर्याय नंबर 1 निसर्गपूजक. प्रश्न पुन्हा बघा, प्राचीन काळी अरब हे निसर्गपूजक होते. धन्यवाद फ्रेंड्स. जर तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ आवडत असतील तर friends please like, share and subscribe करा. Thank you.